नमस्कार, मी आरती कांबळे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त ग्रुपवर पाठवा.
सिद्धार्थनगर ससाणेनगरमधील सर्व युवक, भीमसैनिक, भीम अनुयायी यांनी एक प्रकारे मुंबईसाठी सर्व लोक चैत्यभूमीला बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी जात असतात, परंतु ज्यांना ते शक्य होतं कामाच्या व्यापातून ते माणसं तिकडं जातात, परंतु स्थानिक लोकांनी पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जसं त्यांनी आपलं आयुष्य संपूर्ण समाजाच्या उन्नतीसाठी व्यतीत केलं, तसं आपलं महापरिनिर्वाण दिनी एखादं देणं लागतं, समाजाचं देणं लागतं. म्हणून आज सिद्धार्थनगर ससाणेनगरमधील युवकांनी एक कालच निर्णय घेतला आणि आज रक्तदान शिबिराचं आयोजन केलं. काल 12 वाजता बाबासाहेबांना मानवंदना देण्यात आली. त्यानंतर सकाळी 10 वाजता बौद्ध पूजापाठाचं नियोजन करण्यात आलं आणि आज दिवसभर संपूर्ण युवकांनी एक प्रकारे आपण देखील समाजाचं देणं लागतो म्हणून सर्व युवकांनी रक्तदानाच्या माध्यमातून महामानवाला, विश्वरत्नाला अभिवादन केलेलं आहे. आणि या 6 डिसेंबरचं महत्त्व संपूर्ण श्रीगोंदा शहराला नव्हे तर जिल्ह्याला महत्त्व पटवून दिलेलं आहे.
आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिनानिमित्त इथे ससाणेनगर आणि सिद्धार्थनगर यांच्या माध्यमातून रक्तदान शिबिराचे भव्य असे आयोजन केलेले आहे. समाजामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी नवी दिशा दिली समाजाला, तर आपणही या समाजास काहीतरी देणं लागतो, तर त्यानिमित्ताने इथे रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. सकाळपासून आत्तापर्यंत रक्तदान भरपूर झालेलं आहे. विक्रमी रक्तदान आज या निमित्ताने झालेलं आहे. तरी मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि इथून पुढे कुणालाही रक्ताची गरज लागली तर जे आयोजक आहेत त्यांना कुणीही संपर्क केला तर आपण त्यांना विनामूल्य रक्त अवेलेबल करून देऊ. धन्यवाद.